नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे हॉल तिकीट संदर्भाची. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण mahagenco technician 3 यासाठीचं हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं यासाठी माहिती जी आहे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर या ठिकाणी जे आहे हे अशा प्रकारे पेज आहे, हे हॉल तिकीट डाउनलोडचं. या पेजवरती यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोडची लिंक मिळून जाईल, तेथून तुम्ही या पेजवरती येऊ शकता. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही सुरुवातीला लॉग इन करण्याआधी तुम्हाला इथे लँग्वेज सिलेक्शनचा ऑप्शन दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही मराठी किंवा इंग्रजी निवडू शकता. जर तुम्हाला हॉल तिकीट मराठीमध्ये डाउनलोड करायचं असेल तर मराठीवरती क्लिक करू शकता, इंग्रजीमध्ये पाहिजे असेल तर इंग्रजीमध्ये तुम्ही करू शकता. तर आता आपण इंग्रजीवरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर येथे विचारलं आहे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर. तर मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड संदर्भात महाजनकोने प्रत्येक कॅन्डिडेटला जे आहे जे SMSच्याद्वारे जे आहे यासाठी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर शेअर केलेला आहे आणि पासवर्डच्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेसचा पासवर्ड किंवा तुमची जन्मतारीख टाकू शकता. तर या ठिकाणी जे आहे मी इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेतो कॅन्डिडेटचा. तर मी चेक करून घेतो कॅन्डिडेटचा रजिस्ट्रेशन नंबर काय आहे. तर मी इथे कॅन्डिडेटचा रजिस्ट्रेशन नंबर बघितला आहे, तर तो इथे एंटर करतो. त्यानंतर मित्रांनो येथे आपल्याला एक पासवर्ड विचारलेला आहे. तर आता पासवर्डच्या ठिकाणी येथे डेट ऑफ बर्थचा ऑप्शन दिलेला आहे, तर आपण DD, MM आणि YY या फॉर्मॅटमध्ये पासवर्ड जो आहे हा टाकू शकतो. तर पासवर्ड कशा पद्धतीने टाकायचा आहे तर त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी जे आहे तुम्हाला पासवर्ड जो आहे हा DD, MM आणि YY या फॉर्मॅटमध्ये टाकायचा आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला पासवर्ड टाकायचं राहिलं तर मित्रांनो आता इथे तुम्हाला commencement of call letter download दिलेला आहे. तर येथे बघू शकता 29/4/2025 दिलेला आहे. तर आता समजा तुमची जन्मतारीख 29/4/2025 आहे, तर तुम्ही पासवर्डच्या ठिकाणी 29/4/2025च्या ठिकाणी जेव्हा तुम्ही टाकाल तर त्या ठिकाणी जेव्हा टाकाल तर मित्रांनो 29-04 आणि सुरुवातीचं जे 2025 पैकी जे 2 आणि 0 आहे तर सुरुवातीचे 20 सोडून उर्वरित जे आहे 25 ते टाकावं लागेल. तर याचं जे आहे मी तुम्हाला टाईप करून सुद्धा येथे स्क्रीनवरती दाखवून देतो. तर त्यानुसार तुम्ही तुमचा पासवर्ड जो आहे टाकायचा आहे. एकदा ते त्या फॉर्मॅटमध्ये टाकलं त्यानंतर जे आहे तुम्ही येथे कॅप्चा टाकून लॉग इन करू शकता. तर मी कॅन्डिडेटची एकदा जन्मतारीख बघून घेतो.
तर मी जन्मतारीख बघून घेतली. तर आता इथे कॅन्डिडेटची जन्मतारीख टाकून घेतो मी. डॅश द्यायची मित्रांनो मधात आणि डेट ऑफ इयरमध्ये लास्ट 2 डिजिट टाकायचे. त्यानंतर आता आपण कॅप्चा टाकून घेऊया. कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो येथे जे आहे आपल्याला लॉग इनचं बटन दिलेलं आहे. लॉग इन बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे कॅन्डिडेटचं हॉल तिकीट जे आहे हे आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. वरती आपल्याला एक शेअरचं बटन दिलेलं आहे. या शेअर बटनावरती आपण क्लिक करूया. यानंतर येथे प्रिंटचं ऑप्शन आलेलं आहे. प्रिंटवरती क्लिक करूया. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर येथे वरती बघू शकता पेपर साईज लेटर आलेलं आहे. तर याला आपल्याला ISO A4 करायचं आहे, कारण मोस्ट ऑफ the प्रिंटिंगच्या ठिकाणी जे आहे A4 साईजचे पेजेस अवेलेबल राहतात. तर येथे जे आहे आपण क्लिक करूया. तर पेपर साईजच्या ठिकाणी A4 मी सिलेक्ट करतो. बघू शकता ISO A4 select केलं. त्यानंतर बघू शकता हॉल तिकीट जे आहे बरोबर 3 पेजेसमध्ये डिवाइड झालेलं आहे. त्यानंतर येथे वरती PDFचा आयकॉन दिलेला आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. PDFच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जे आहे आपल्यासमोर हे ओपन झालेलं आहे. तर आता या PDFला आपल्याला नाव द्यायचं आहे. तर मी इथे कॅन्डिडेटचं नाव गौरव आहे, तर इथे गौरव लिहून देतो आणि गौरव टेक्निशियन 3 या नावाने ही PDF मी सेव्ह करून घेतो. तर ही PDF जी आहे ही सेव्ह झालेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो तुम्ही जे काही तुमचं हॉल तिकीट आहे हे डाउनलोड करू शकता. या ठिकाणी एक नोट दिलेली आहे की जेव्हा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड कराल तर हॉल तिकीट जेव्हा तुम्ही परीक्षेसाठी घेऊन जाल तर त्यावेळेस परीक्षेसाठी घेऊन जाताना तुम्हाला हॉल तिकीटच्या सोबत तुमचं एक व्हॅलिड ID proof तुम्हाला घेऊन जावं लागेल, जे की ओरिजिनल लागेल आणि त्याची एक झेरॉक्स प्रतसुद्धा तुम्हाला हॉल तिकीटसोबत अटॅच करणे गरजेचं राहील आणि एक पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ तुम्हाला या ठिकाणी हॉल तिकीटवरती चिपकावायचा आहे. येथे दिलेलं आहे please affix your passport size colour photograph आणि साईन अक्रॉस म्हटलं आहे तर अर्धी साईन फोटोवरती आणि अर्धी साईन फोटोच्या बाहेर आलेली पाहिजे. तर या ठिकाणी जे आहे तुमचं कोणकोणते जे आहे ID proof valid ठरतील, तर जे काही त्यांनी व्हॅलिड आयडेंटिटी प्रूफ सांगितले आहे त्यापैकी कोणतंही एक तुमचं ID proof तुम्हाला घेऊन जावं लागेल. तर ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे पॅन कार्ड, पासपोर्ट, त्यानंतर permanent driving licence, voter card किंवा बँक पासबुक विथ फोटोग्राफ किंवा दिलेला आहे photo identity proof issued by gazetted officer किंवा photo identity proof issued by public representative on official letterhead किंवा valid recent identity card issued by a recognise college or university किंवा आधार कार्ड विथ अ फोटोग्राफ किंवा एखाद्या ठिकाणी जर तुम्ही वर्किंग एम्प्लॉई असाल तर एम्प्लॉई ID in original किंवा बार काउन्सिल किंवा अशा प्रकारचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी सांगितलेले आहे. या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे रेशन कार्ड आणि लर्नर ड्रायव्हिंग लायसन हे व्हॅलिड ठरणार नाही. यापैकी कोणतंही तुम्ही एक तुमचं जे आहे ID proof original फॉर्मॅटमध्ये आणि त्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला घेऊन जावी लागेल. त्यानंतर येथे हँडरायटिंग सॅम्पल जे आहे ते तुम्हाला परीक्षेच्या वेळेस भरावं लागेल. त्यानंतर जे काही तुम्ही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला इन्व्हिजिलेटरच्याद्वारे ते परीक्षेला गेल्यानंतर तिथे दिली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, महाजनको टेक्निशियन 3साठीचं तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.